ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
चिंचणे येथे वाळू उत्खननाचे गढूळ पाणी थेट ताम्रपर्णी नदीत, ग्रामस्थ व जनावरांचे आरोग्य धोक्यात. शासनाचे नियम धाब्यावर बसवत प्रचंड प्रमाणात उत्खनन होत असलेल्या चंदगड तालुक्यातील चिंचणे येथील वाळू उत्खननातील पाणी थेट ताम्रपर्णी नदीपात्रात सोडण्यात आल्याने जनावरांच्या व ग्रामस्थांच्या जीविताला धोका निर्माण झाला आहे. हे पाणी तात्काळ थांबवून संबंधितांवर कारवाई करण्याची गरज निर्माण झाली आहे. चिंचणे येथे गेल्या अनेक वर्षापासून वाळू उत्खनन करण्यात येत आहे. वन विभाग व गायरान क्षेत्रानजीक अगदी चिंचणे गाव शेजारी हे उत्खनन होत आहे. गावाशेजारी दिवसरात्र होणाऱ्या उत्खननामुळे येथे मोठ्या प्रमाणात डंपर, जेसीबी, ट्रॅक्टर आदी वाहनांच्या आवाजाने ग्रामस्थ त्रस्त आहेत. तसेच धूळ व अवजड वाहनांमुळे परिसरातील रस्त्याचीही चाळण होत आहे. यापेक्षा भयानक म्हणजे येथे असलेल्या प्रचंड आकाराच्या खणीतील वाळू स्वच्छ केल्यानंतरचे सर्व पाणी गावाशेजारच्या ओढ्यात सोडल्याने ते थेट ताम्रपर्णी नदीपात्रात मिसळत आहे. नदीला महापूर आल्यानंतर जेवढे गढूळ पाणी असते त्यापेक्षाही अधिक या वाळू प्रकल्पातील गढूळ पाणी नदीत दिसत आहे. एक प्रकारची दलदलच नदीत दिसत आहे. चिंचणे गावातील जनावरे याच नदीतील पाणी पित असल्याने त्या जनावरांच्या जीविताला धोका निर्माण झाला आहे. तसेच हेच पाणी सार्वजनिक विहिरीत मिसळत असल्याने विहिरींचं पाणीही दूषित होत आहे. या सर्वांची तात्काळ पाहणी करून हे नदी प्रदूषण थांबवण्यासाठी ग्रामस्थांनी मागणी केली आहे. महानकार्य न्यूजसाठी प्रकाश ऐनापुरे, चंदगड.